नमस्कार मित्रांनो, स्वागत तुमचे नवीन एका व्हिडिओमध्ये Aaple Online Center YouTube चॅनलवर. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण G M C Solapur या ठिकाणी दहावी पास या क्वालिफिकेशनवर काही जागा निघालेल्या आहेत, त्याबद्दल या ठिकाणी थोडक्यात माहिती पाहूया. त्याचप्रमाणे सदर फॉर्म हा ऑनलाईन असून ऑनलाईन फॉर्म कसे भरावे याचा व्हिडिओसुद्धा या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे. तिथून जाऊन तुम्ही क्लिक केल्यावर डायरेक्ट तुम्ही ऑनलाईन फॉर्म कसे भरावे हे पाहू शकता. तर मित्रांनो, तुम्हाला G M C Solapur म्हणजे गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज, सदर हे गव्हर्नमेंटचे डिपार्टमेंट असून या ठिकाणी परमनंट नोकरी आहे. फक्त दहावी पास असाल तर तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकता. या ठिकाणी आपण जाहिरात संबंधित थोडक्यात माहिती पाहूया. जर का तुम्हाला ऑनलाईन फॉर्म कसे भरावे हे माहीत करून घ्यायचं असेल, तसा व्हिडिओ मी पहिलेच अगोदर बनलेला आहे. तुम्ही या व्हिडिओच्या डिस्कशनमध्ये जाऊन तुम्ही तो व्हिडिओ पाहू शकता. मित्रांनो, या ठिकाणी पाहता की तुम्ही G M C Solapur Bharti दोन हजार पंचवीस म्हणजे शासकीय वैद्यकीय महाविद्यालय सोलापूर भरती दोन हजार पंचवीस. त्यानंतर मित्रांनो, या ठिकाणी पाहता की एकूण जागा दिलेल्या आहेत एक एकशे त्रेपन्न जागेसाठी भरती निघालेली असून यामध्ये अलग अलग पदासाठी अलग अलग जागा काढलेल्या आहेत. फॉर एक्झाम्पल, या ठिकाणी चतुर्थ श्रेणी गट ड म्हणजे गट डच्या ह्या सर्व जागा आहेत. म्हणजे जेवढेही जागा असतील त्या पूर्ण हा गट डमध्ये मोडतात. फॉर एक्झाम्पल, या ठि या ठिकाणी पहिलं पद आहे कक्षसेवक, याच्या एकशे तेवीस जागा आहेत. त्यानंतर दोन नंबरचं पद आहे बाह्य रुग्ण विभाग सेवक, याच्या नऊ जागा, शिपायाच्या तीन जागा, माडीची एक जागा, पंप सहाय्यकची एक जागा, क्ष क्षकिरण सेवकची एक जागा, त्यानंतर प्रयोगशाळा सेवकची एक जागा. अशा प्रकारे मित्रांनो या ठिकाणी बरेच म्हणजे एकूण तेरा जागेसाठी या ठिकाणी भरती निघालेली असून टोटल जागा आहेत एकशे त्रेपन्न. एकशे त्रेपन्न जागेसाठी ग्रुप डी दहावी पासवर या ठिकाणी जागा निघालेल्या आहेत. या ठिकाणी पाहत आहे की शैक्षणिक पात्रता आहे दहावी पास. त्यानंतर याला वयाची अट आहे बारा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी अठरा ते अडतीस वर्ष असणे आवश्यक आहे. आणि राखीव प्रवर्ग असेल तर म्हणजे S C S T O B C वगैरे त्यांना पाच वर्ष या ठिकाणी सूट आहे, म्हणजे अडतीस प्लस पाच त्रेचाळीसपर्यंत या ठिकाणी तुम्ही वयामध्ये सूट दिलेली आहे. नोकरीचे ठिकाण आहे सोलापूर. या ठिकाणी नोकरी ठिकाण जरी सोलापूर असले तरी या ठिकाणी ऑल महाराष्ट्र कॅन्डिडेट अप्लाय करू शकतो, नो प्रॉब्लेम ॲट ऑल. त्यानंतर फी आहे याला खुल्या वर्गासाठी हजार रुपये, राखीव प्रवर्ग आणि अनाथ त्याचप्रमाणे दुर्गम घटकांसाठी या ठिकाणी नऊशे रुपये या ठिकाणी फी आहे. म्हणजे राखीव प्रवर्ग म्हणजे S C S T O B C N T वगैरे सर्वांना नऊशे रुपये फी आहे आणि ओपनमध्ये तुम्ही फॉर्म भरत असाल तर हजार रुपये फी आहे. आणि याचा ॲप्लिकेशन मी सांगितल्याप्रमाणे ऑनलाईन ॲप्लिकेशन फॉर्म आहे. ऑनलाईन फॉर्म कशा भरावा याचा व्हिडिओ मी ऑलरेडी बनवलेला आहे. लवकरात लवकर तुम्ही या ठिकाणी ऑनलाईन फॉर्म भरून घ्यायचा आहे, कारण की याची लास्ट तारीख आहे बारा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. बारा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रात्री बारा वाजेपर्यंत तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकता.
जर का तुम्ही अजूनपर्यंत अप्लाय केलं नसेल तर लवकर लवकर तुम्हाला या ठिकाणी अप्लाय करायचं आहे आणि दहावी पासवर जागा असून तुम्ही दहावी पास असाल तर या ठिकाणी तुम्ही अप्लाय करू शकता. सो मित्रांनो, अशा प्रकारे आजचा जी एम सी सोलापूरमध्ये जागा मी तुम्हाला सांगितलेलं असून लवकरात लवकर तुम्हाला या ठिकाणी अप्लाय करायचं आहे आणि अशाच प्रकारच्या गव्हर्नमेंट जॉब अपडेट, त्याचप्रमाणे सोबतच ऑनलाईन फॉर्म कसे भरावे आणि शासनाच्या इतर महत्त्वाच्या योजना यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.